व आव्हानात्मक मानस्लू शिखर सर करून प्रियांकाने महाराष्ट्राचा आणि भारताचा तिरंगा उंचावला आहे. 22 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजून 24 मिनिटांनी प्रियांकाने जगातील आठव्या क्रमांकाचे उंच शिखर म्हणजेच 8163 मीटर उंचीचे मानस्लू यशस्वीरित्या सर केले. या मोहिमेत तिच्यासोबत अनुभवी मार्गदर्शक आंगदावा शेर्पा देखील सहभागी होते. मानस्लू हे हिमालयातील नेपाळच्या रांगामधील एक अत्यंत कठीण आणि हिमस्खलन प्रवण शिखर आहे आणि अशा शिखरावर विजय मिळवणे हे गिर्यारोहकांसाठी मोठे आव्हान मानले जाते. प्रियांकाने याआधी एव्हरेस्ट, कांचनजुंगा, धौलागिरी, होलसे आणि मकालू यासारखी जगातील अवघड शिखरे सर केली आहेत. त्यामुळे ती आता भारतीय गिर्यारोहण क्षेत्रात वेगळ्या उंचीवर पोहोचली आहे. नवरात्रीच्या मंगलप्रसंगी मिळवलेली ही ऐतिहासिक कामगिरी महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अभिमानाची बाब ठरत आहे. साताऱ्याची नवदुर्गा प्रियांका मोहिते हे नाव आता फक्त डोंगराच्या उंचीवर नाही, तर प्रत्येक भारतीयाच्या अभिमानातही कोरलं गेलं आहे.
नमस्कार, मी प्रियांका मंगेश मोहिते. मी साताऱ्याची आहे. मी गिर्यारोहक आहे आणि नुकतंच 22 सप्टेंबर 2025 रोजी मी जगातील आठव्या क्रमांकाचं शिखर सर केलेलं आहे, माउंट मनास्लू, ज्याची उंची आहे 8163 मीटर. याआधीही मी पाच अष्टहजारी शिखरं उंचीची शिखरं मी सर केलेली आहेत: Mount Everest, Mount Lhotse, Mount Makalu, Mount Annapurna 1 आणि माउंट कांचनजंगा. आणि आता मनास्लू शिखर 22 तारखेला मी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सर केलेलं आहे. साताऱ्याच्या आदिशक्तीने मला हे शिखर सर करण्यासाठी ताकद आणि प्रेरणा तर दिलीच आहे आणि त्यामुळे मी हे शिखर जे सर केलेलं आहे हे सातारकरांसाठी समर्पित करत आहे. धन्यवाद.